तांदूळ पाणी आपलं.
किती दिवसाच्या अंतराने दिलं तांदूळ पाणी?
15-15 दिवसानंतर देतच राहिलो आणि आपलं ते हे दिला पणीतून पाणी म्हणते ना त्याला काय म्हणतो आपण, वरमी वास दिला 3 वेळा.
दादा सेंद्रिय शेती करते, तुम्हाला काय अनुभव तुमचे, म्हणजे काय जाणवलं?
हा, हे काय हे खर्च कमी लागते, सेंद्रिय शेतीच पुरते.
मग सेंद्रिय शेती पुरते का? नमस्कार, मी कृषी सहाय्यक अनंत देशमुख, मुख्यालय कवठा. तर आज आपण इथे जे कवठा आहे त्या कवठा गावामध्ये प्रधानमंत्री सेंद्रिय शेतकरी गट इथे आलेला आहे आणि आपल्या गटातील सर्व सदस्य आहेत. तर आज आपण कवठ्यामध्ये सेंद्रिय शेतकरी गट या गटामार्फत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन हा प्रकल्प राबवतोय आणि गेल्या एक ते वर्षापासून इथे जे शेतकरी आहेत हे स्वतःच्या शेतीमध्ये सेंद्रिय निविष्ठाचा वापर करत आहेत. तर आपण आज जाणून घेऊया त्यांनी सेंद्रिय निविष्ठाचा ते वापर करत आहेत आणि त्यांनी वापर करताना काय काय निविष्ठा त्यांनी शेतामध्ये वापरलेल्या आहेत, त्यांनी रासायनिकचा वापर केला का नाही केला आणि सेंद्रिय निविष्ठामध्ये त्यांनी स्वतः बनवल्या का कुठून काय विकत आणलेल्या आहेत आणि सेंद्रिय निविष्ठा वापरून त्यांना या सेंद्रिय निविष्ठाचा किती रिझल्ट आलेला आहे आणि त्यांचा उत्पादनात त्यांना काय फरक जाणवला किंवा खर्चामध्ये काय फरक जाणवला याबद्दल आपण जाणून घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही मला सांगा, आता ही जी आपली हळद आहे है ना, ही तुमची पूर्ण सेंद्रिय हळद आहे, ठीक आहे.
सेंद्रिय.
तर आमच्या शेतकऱ्या बाकी शेतकऱ्याला पण आपल्याला सांगायचं की सेंद्रिय निविष्ठा वापरून तुमची कशा प्रकारे तुम्ही शेताची उत्पादकता वाढू शकता व खर्चात बचत करू शकता, त्याबद्दल तुम्ही आम्हाला परिपूर्ण माहिती देसाल.
चालते. हे बघा, नमस्कार, माझं नाव ऋषिकेश रामदास देशमाने. आमचा हा सेंद्रिय गट आहे, प्रधानमंत्री सेंद्रिय शेतकरी गट. तर आमचा हा जैविकचा प्लॉट आहे. तर याला आम्ही सुरुवातीपासून टोटल जैविक निविष्ठा वगैरे वापरलं. याला आपण एकही कण रासायनिक टाकलेलं नाही. आता आणि सुरुवातीला आपण याला जे आहे ते पेरणीच्या वेळेस आपण डेपो लावला होता. तर ते डेपोचं जे खत तयार झालं ते पेरता वेळेस दिलं आणि याला जी बीज प्रक्रिया होती S9 ची केली. खत आम्ही जे शेणाचं आहे ना ते आम्ही शेणाचा खताचा डेपो लावला, तिच्यावर आम्ही S9चं जे कल्चर असते त्याच्यापासून आम्ही डेपो लावला आणि त्याचं जे खत तयार झालं ते कंपोस्ट खत आम्ही हळदीला दिलं. आम्ही दशपर्णी तयार केलं होतं की त्याच्यात ते पण वापरलं आणि पुन्हा ताकाचं पण एक बुरशीनाशक तयार केलं होतं. ताक, गाईचं ताक 1 लिटर, तिच्यात तांब्याचं भांडे ठेवून तेच आम्ही फवारणी केली त्याची. कीटकनाशक आम्ही दशपर्णी तयार केलं.
किती वेळेस कीटकनाशक वापरलं?
आम्ही तसं आता 15-15 दिवसांनी चालूच होतं. हो, आणि याला आता ड्रीपद्वारे जीवामृत, जीवामृत, गोकृपा अमृत, टॉनिक, तांदूळ पाणी ह्या अशा वाढीच्या अवस्थेत अशा गोष्टी देत आलो.
तांदूळ पाणी आपलं.
किती दिवसाच्या अंतराने दिलं तांदूळ पाणी?
15-15 दिवसानंतर देत राहिलो आणि आपलं ते हे दिला पणीतून पाणी ते त्याला काय म्हणतो आपण, वरमी वास दिला 3 वेळा.
दादा सेंद्रिय शेती करते, तुम्हाला काय अनुभव तुमचे, म्हणजे काय जाणवलं?
हा. हे काय हे खर्च कमी लागते.
मग सेंद्रिय शेती पुरते का?
सेंद्रिय शेतीच पुरते.
आणि खर्च तुमची बचत झाली, उत्पन्नाचं काय वाटतं तुम्हाला, उत्पन्न कसं
बचत झाली. उत्पन्न फार चांगलं आहे, उत्पन्न बी चांगलं आहे, गट्टी चांगला आहे, हळद कांदी चांगली एकदम मजबूत आहे.
आहे? तर नमस्कार. तर आपल्या सेंद्रिय गटातील जे शेतकरी आहेत यांची ही सेंद्रिय पद्धतीची हळद आहे. आज जानेवारी महिना आहे, आता जानेवारी महिना संपत आलेला आहे आणि आता हळद काढण्याच्या अवस्थेत असून हळदीची तुम्ही वाढ बघू शकता, चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. जर आपण यांची जमीन जर बघितली तर जमीन हलकी जमीन आहे, जास्त भारीची जमीन पण नाहीये, तरी सुद्धा हळदीची वाढ चांगली आहे. याच्यामध्ये शेतकरी यांनी रासायनिक खताचा किंवा रासायनिक निविष्ठा कुठलाही वापर केलेला नाहीये. पूर्ण सेंद्रिय निविष्ठा हे स्वतः जे सेंद्रिय गट आहे यांचा, हे सेंद्रिय गटामार्फत निविष्ठा तयार करतात व स्वतः वापरलेला आहे. यांनी सुरुवातीला जेव्हा यांनी जून महिन्यामध्ये लागवड केली त्यावेळेस यांनी बायोडायनामिक कंपोस्ट खत या पद्धतीचं खत यांच्याकडे तयार झालेलं होतं, ते खत यांनी इथे वापरलेलं. यांच्याकडे स्वतः शेतकऱ्याकडे गायी येतात, जवळपास यांच्याकडे यांच्या गटाचे सदस्य आहेत यांच्याकडेच 5 ते 6 गायी आहेत. याच्यापासून त्यांनी शेणखत तयार केलं. सुरुवातीला शेणखत वापरलं, त्याच्यानंतर यांनी जे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक जे आपण निविष्ठा वापरतो त्याच्या यांनी लिंबू अर्क, दशपर्णी अर्क याचा वापर केला आहे. परत यांनी ताकापासून जे बुरशीनाशक तयार होतं, कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आपण वापरतो ते यांनी ताकापासून स्वतः बुरशीनाशक तयार केलं. ह्युमिक ऍसिड जे तुम्हाला आपण बाजारातून विकत आणतो ते यांनी विकत न आणता ह्युमिक ऍसिड स्वतः यांनी तयार केलेलं आहे. असं प्रत्येक वेळेस यांनी निविष्ठा स्वतः घरी तयार करून यांनी स्वतः शेतामध्ये या शेतामध्ये वापरलेली आहे. यांनी परत याच प्लॉटमध्ये सोयाबीन सुद्धा लागवड केलेली होती या बेडवरती. तर सोयाबीन यांना तुम्हाला सोयाबीनचे किती दिवस झाले?
मला या एका एकरामध्ये सोयाबीनचे पोते 7 पोते झाले.
तर हे बघा, आता एक एकर हे हळद आहे, या हळदीमध्येच त्यांना जवळपास 7 पोते सोयाबीन झालेली आहे. प्लस आता आज हळद आहे, हळदीमध्ये यांनी दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क, जीवामृत, घनामृत, गोकृपा अमृत याचा पूर्ण निविष्ठा वापर केला आहे, रासायनिक वापर नाही. आणि तुम्ही याची क्वालिटी पण आपण आपल्या हळदीची बघू शकता. तर आज आता आपण याच्या जो हळदीचा घड आहे, जी आता हळदीची क्वालिटी आहे ती बघू आपण कशी झाली. तर
फिरवणी कोणी कोणी हे हे बाग इकडे करणं.
हे बघा, हे आपण पाहू शकतो, हे टोटल आपले जे हे सेंद्रिय आहे, याला आपण रासायनिक कोणत्याच प्रकारचं दिलेलं नाही. 2 फुटाचं आहे ते घेतलेलं आहे.
बघू शकता किती माल आहे.
2 फुटे पाहू शकता.
उभे करता येणार.
अरे
उभे करून दोन्ही करून
आणि याची हाईट पाहू शकता तुम्ही आणि याचा गट्टी पण बघू शकता आपण.
माल खाली करा आणि ते खाली करा असं फिरवा. फक्त एका झाडाचा माल आहे.
एकाच झाडाचं.
हे.
दोन किती हत्तार ते हत्तार.
तर आपण इथं बघू शकता की दोनच फुटव्याचा एवढा मोठा घड बनलेला आहे आणि हळद पण क्वालिटी पण चांगली आहे.
घड आहे. उंची पाहा.
तर सेंद्रिय पद्धतीने जरी वापर केला तरी चांगल्या प्रकारचं आपण उत्पन्न घेऊ शकतो, असं या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे आपल्याला.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
आणि उंची बी.